तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आता आपण बघूया की टेस्ट ट्यूब बेबी ही वंध्यत्व असणाऱ्या जोडप्यांसाठी वरदान आहे. पण टेस्ट ट्यूब बेबीच्या बाबतीमध्ये काही वादंग पण आहेत, कॉन्ट्रवर्सीज आहेत. आपण समजून घेऊया या controversies in relation to test tube baby काय आहेत. पहिलं म्हणजे स्त्री बीज परिपक्व होण्यासाठी म्हणून त्या बाईला खूप सारी औषधं दिल्या जातात, हार्मोन्स दिल्या जातात आणि त्यामुळे त्या बाईच्या शरीरामध्ये पाणी जमा होतं, सूज येते, त्याला ब्लोटिंग म्हणतात. तिला खूप मळमळ होऊ शकते, उलट्या होऊ शकतात, तिला तो त्रास होतो. नंतर प्रयत्न करूनही जर टेस्ट ट्यूब बेबीचं तंत्र यशस्वी झालं नाही तर त्या बाईला, त्या जोडप्याला पण विशेषतः बाईला प्रचंड निराशा येऊ शकते. तिला खूप त्याच्यामुळे मनस्ताप होऊ शकतो, तो धोका त्याच्यामध्ये राहतो. नंतर हेही बघण्यात आलेलं आहे की टेस्ट ट्यूब बेबीची प्रक्रिया ज्या बायांमध्ये केल्या जाते त्यांच्यामध्ये कॅन्सरचा धोका थोडा जास्त वाढतो. कारण काय, तर टेस्ट ट्यूब बेबीची प्रक्रिया करण्यासाठी त्या बाईला जे वेगवेगळे हार्मोन्स दिले जातात त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. पण अनेक अभ्यास असं दाखवतात की वंध्यत्व असणं आणि कॅन्सर होणं याचा पण संबंध आहे. म्हणजे केवळ ट्रीटमेंटमुळे कॅन्सरचं प्रमाण वाढतं हा तर एक भाग आहे, पण ट्रीटमेंट नाही केली आणि नुसतं वंध्यत्व जर त्या बाईला असेल तरीसुद्धा तिच्या अंडाशयामध्ये, तिच्या गर्भाशयामध्ये कॅन्सरचा धोका वाढतो, त्या बाईला I V F केलं असो किंवा नसेल केलं. त्यामुळे ती बाबसुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. अजून एक गोष्ट घडते स्त्रीच्या बाबतीत, त्याला ओव्हेरियन हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम म्हणतात, ओ एच एस एस. तर हे का होतं? त्या स्त्रीला स्त्रीबीज परिपक्व होण्यासाठी खूप सारे हार्मोन्स दिले जातात आणि मग त्या अंडाशय जे असतं त्या अंडाशयामध्ये अनेक स्त्रीबीज तयार व्हायला लागतात, पिकायला लागतात. ते अंडाशय मोठं होतं, अतिशय मोठं होतं, कधी कधी त्याची मोठी गाठ तयार होते.
आणि त्यासोबतच तिच्या पोटाच्या आतमध्ये, तिच्या फुफ्फुसांमध्ये पाणी जमा व्हायला लागतं आणि पोटाच्या आतमध्ये, फुफ्फुसाच्या आतमध्ये किंवा अंडाशयामध्ये खूप पाणी जमा झालं तर पॅरासेंटेसिस म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे निडल घालून ते पाणी काढावं लागतं. जवळजवळ सहा सहा टक्के स्त्रिया ज्या I V एफची ट्रीटमेंट घेतात त्यांच्यामध्ये हा धोका दिसून येतो, ओ एच एस एस, आणि काही बायांचा त्याच्यामुळे मृत्यू पण होऊ शकतो. नंतर जे भ्रूण असतात ते फ्रीज करून ठेवलेले असतात जेव्हा भ्रूण दान केलं जातं किंवा कधीकधी स्त्रीबीज दान केलं जातं तेव्हा स्त्रीबीज हे फ्रीज करून ठेवलेलं असतं, साठवून ठेवलेलं असतं आणि मग ते साठवलेलं फ्रीज केलेलं स्त्रीबीज किंवा फ्रीज केलेलं भ्रूण जेव्हा बाहेर काढतात तर ते पूर्ण नॉर्मल होण्यासाठी, त्याचा वापर करण्याआधी ते नॉर्मल होण्यासाठी त्याला थोडा वेळ बाहेर ठेवतात, त्याला थॉईंग म्हणतात. त्या थॉईंगमुळे त्या फ्रोझन स्त्रीबीज किंवा फ्रोझन एम्ब्रिओला थॉईंग करताना त्याचं जे जेनेटिक मटेरियल असतं त्या स्त्रीबीजाचं किंवा भ्रूणाचं ते डॅमेज होऊ शकतं आणि मग होणाऱ्या गर्भामध्ये जेनेटिक अबनॉर्मलिटीज तयार होऊ शकतात. अजून कॉन्ट्रोवर्सीज I V एफच्या आहेत की I V F हे तंत्रज्ञान ज्या समलिंगी संभोग करणाऱ्या स्त्रिया आहेत, लेस्बियन, त्यांच्यामध्ये वापरायचं की नाही. मी अमेरिकेमध्ये पाहिलेलं आहे की तिथे असं काहीच बंधन नाही आहे. समलिंगी स्त्रिया निश्चित I V F तंत्राचा वापर करू शकतात आणि त्यांना जे पुरुष बीज लागतं, कारण जोडप्यामध्ये दोन्ही स्त्रियाच असतात, तर वीर्य बँकेमधून त्या स्त्रिया स्पर्म किंवा वीर्य डोनेशनमधून घेतात. आपल्या देशामध्ये मात्र ही सध्या कॉन्ट्रोवर्सी आहे. लीगली समलिंगी संबंधांना मान्यता आहे, पण त्यांच्या विवाहाला, त्यांना मुलबाळ होऊ द्यायला आणि I V F तंत्रज्ञानाला त्यांना परवानगी देणं या गोष्टी अजून कायद्याने स्पष्ट नाही आहेत. त्यामुळे ते एक वाद आपल्या देशात आहे. त्यानंतर ज्या बाया वयस्कर आहेत, मुलबाळ नाही आहे पण आता त्या खूप वयस्कर झालेल्या आहेत, अशा स्त्रियांमध्ये I V F तंत्रज्ञानाचा वापर करावा की नाही करावा, कारण ऑलरेडी त्या बाईच्या वयामुळे तिला इतर शारीरिक आजार मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. गरोदरपण, बाळंतपण याच्यामध्ये बरेच धोके निर्माण होऊ शकतात. I V F तंत्रज्ञानाचा वापर करताना तिला जे अनेक औषधं दिल्या जातात, हार्मोन्स दिल्या जातात, त्यांचे पण साईड इफेक्ट्स होऊ शकतात. तर त्या सर्व गोष्टीमुळे वयस्कर स्त्रियांमध्ये I V एफचा वापर करावा की नाही हा एक वादाचा विषय. आता I V एफचं तंत्रज्ञान वापरताना काय धोके होऊ शकतात? What are the risk involved in I V F treatment? एक, ते स्त्रीबीज जेव्हा पिकलेलं स्त्रीबीज त्या अंडाशयातून काढल्या जातं, एक छोट्या ॲस्पिरेशन निडलद्वारे ते पिकलेलं स्त्रीबीज त्या बाईच्या अंडाशयातनं काढलं जातं आणि ह्या छोट्या निडलनी ते स्त्रीबीज काढत असताना रक्तस्राव होऊ शकतो, जंतुदोष होऊ शकतो, त्यामुळे स्त्रीबीज डिफेक्टिव्ह होईल. कधी कधी ते ॲस्पिरेशन निडल जेव्हा घातल्या जाते तर अंडाशयामधून ते स्त्रीबीज काढताना मध्ये योग्य पद्धतीने जर ते ॲस्पिरेशन निडल घातली नाही तर बॉवेल म्हणजे आतड्यांना, ब्लॅडर म्हणजे लघवीच्या पिशवीला किंवा ब्लड वेसल म्हणजे रक्तवाहिन्यांना इजा पोहोचू शकते आणि ते धोक्याचं ठरू शकतं. अजून I V एफचे काय धोके होऊ शकतात? एक, मल्टिपल प्रेग्नन्सी म्हणजे एकापेक्षा जास्त बाळ जन्माला येणं, जुळे तिळे. आजकाल एम्ब्रिओस्कोपमुळे, रिडक्शन टेक्नॉलॉजीमुळे आणि तीन दिवसाचा भ्रूण न वापरता पाच दिवसाचा भ्रूण वापरला जातो, त्यामुळे एकच भ्रूण गर्भाशयाच्या आतमध्ये सोडला जातो, तर जुळ्या तिळ्यांची शक्यता आता कमी झालेली आहे. पण काही सेंटरमध्ये मात्र जिथे एकापेक्षा जास्त भ्रूण वापरल्या जातात तिथे हा धोका राहतो आणि जुळ्या तिळे जर असेल तर त्याचा परत त्या गर्भाला आणि त्या आईला दोघांनाही धोका निर्माण होऊ शकतो. नंतर दुसरा धोका आत्ताच आपण बघितलं, ओव्हॅरियन हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम, जवळजवळ सहा टक्के स्त्रियांना होतो आणि काही स्त्रियांचा त्याच्यामध्ये जीव जाऊ शकतो. अजून काय रिस्क असतात? तर इनफर्टिलिटी ज्या कारणामुळे त्या बाईला मुळात होती, म्हणजे वंध्यत्वाची समस्या ज्या कारणामुळे होती त्याचे धोके तर होतातच, पण गरोदरपण आणि बाळंतपणामध्ये जे धोके नॉर्मली कुठल्याही स्त्रीला होऊ शकतात तेही धोके या बाईला I V F treatment घेतल्यानंतर गरोदरपण, बाळंतपण किंवा बाळंतपणानंतर होऊ शकतात.
आपण अनेक तंत्रामध्ये पाहिलं की भ्रूण जो असतो किंवा स्त्रीबीज पुरुष बीजाचा संयोग घडवून ते बीजफलन झाल्यानंतर अनेकदा ते गर्भाशय नलिकेमध्ये किंवा बीजनलिकेमध्ये सोडल्या जातं आणि कल्पना अशी की तिथे मग तो गर्भ फलित होऊन वाढावा आणि मग तो गर्भाशयाच्या आतमध्ये जाऊन रुजू व्हावा. कधी कधी काय होतं की अंडनलिकेमध्ये समजा गर्भाशय पोकळीच्या त्या ठिकाणी जर काही ब्लॉक असेल, अडथळा असेल, तर तो फलित झालेला गर्भ गर्भाशयाच्या आतमध्ये जाऊ शकणार नाही. तो त्या स्त्री बीजातच, स्त्री बीजग्रंथीत वाहिनीमध्ये तो फलित झालेला गर्भ त्या स्त्रीच्या बीजवाहिनीमध्ये किंवा बीजनलिकेमध्येच वाढतो. त्याला एक्टॉपिक किंवा ट्युबल प्रेग्नन्सी म्हणतात. आणि मग बीजनलिकाची पोतळ बीजनलिकेची पोकळी अतिशय बारीक असते, तो गर्भ त्यात पूर्ण वाढू शकत नाही, म्हणून बीजनलिका फुटते. प्रचंड रक्तस्राव होऊन इमर्जन्सी ऑपरेशन जर नाही केलं तर ती बाई मरू शकते. तर हा धोका पण I V एफमध्ये आहे. अजून I V एफचे खूप एथिकल इश्यूज पण आहेत. काही नैतिक मुद्दे टेस्ट ट्यूब बेबीच्या बाबतीत अनेक जण उपस्थित करतात. काय नैतिक मुद्दे आहेत? एक, प्रचंड खर्चिक आहे. ही पूर्ण प्रक्रिया प्रचंड खर्चिक आहे आणि त्यामुळे गरीब लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या आवाक्या बाहेरची आहे. नंतर ह्या तंत्रज्ञानासाठी मोठमोठे हॉस्पिटल्स, मोठमोठ्या लॅबॉरेटरीज, विशेष कुशल असे तंत्रज्ञ, डॉक्टर्स, मोठी मॅनपॉवर, मेडिकल रिसोर्सेस, औषधं, अनेक प्रकारच्या गोष्टी लागतात. तर काही जण हा नैतिक मुद्दा उपस्थित करतात की काही जोडप्यांच्या मदतीसाठी एवढा खर्च करण्याच्या ऐवजी तो खर्च इतर आरोग्य सेवांकडे आपण वळता करू शकतो का? हा काही जण नैतिक मुद्दा उपस्थित करू शकतात. नंतर हे जे भ्रूण स्थानांतरण केलं जातं, म्हणजे स्त्रीबीज पुरुष बीजाचा शरीराबाहेर काचेच्या बशीमध्ये फलन केलं जातं आणि मग तो फलित झालेला जो भ्रूण आहे तो गर्भाशयाच्या आतमध्ये घातला जातो. काही जणांनी आता नैतिक मुद्दा उपस्थित केलेला आहे की जे भ्रूण शिल्लक राहतात, जे I V F तंत्रामध्ये एक्स्ट्रा भ्रूण शिल्लक राहिले, जे वापरला गेले नव्हते, त्यांचं काय, त्यांचं लीगल स्टेटस काय?
हा एक नैतिक मुद्दा अनेक जण समोर उपस्थित करतात. नंतर अनेक देशांमध्ये जे धार्मिक गुरु असतात, धर्मगुरू असतात, त्यांचाही याला विरोध असतो. त्यामुळे तेही एक मोठं चॅलेंज I V एफमध्ये येतं. नंतर ज्या वेळेला वंध्यत्वाची समस्या निर्माण होते, समजा त्या पुरुषाच्या पुरुष बीजामध्ये वाय क्रोमोझोम जो असतो त्याच्यामध्ये जर काही डिफेक्ट असेल, जेनेटिक डिफेक्ट जर असेल, तर ते जेनेटिक प्रॉब्लेम त्या वाय पुरुष बीजामधले त्या पुरुषाच्या तो डी एन ए ह्या स्त्री बीजाशी संयोग घडवताना त्या भ्रूणामध्ये जाऊ शकतो. विशेषतः इक्सी तंत्रज्ञानामध्ये इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन, तिथे एकच पुरुष बीज वापरलं जातं आणि त्या पुरुष बीजाच्या वीर्या वाय क्रोमोझोमवरती त्याच्या डी एन एमध्ये जर जेनेटिक डिफेक्ट असेल तर सरळ ते त्या वडिलांकडून त्या गर्भाला ते जातं, त्या बाळाला ते जातं. आता मघा मी जे तुम्हाला म्हणाली की ethical issues in I V एफमध्ये आजकाल हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातो आहे की भ्रूण किंवा एम्ब्रिओची व्याख्या काय. Assisted reproductive technology A R T, ज्याच्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबी येतं, ते भ्रूणाची व्याख्या काय करतात? भ्रूणाची व्याख्या त्यांच्या मते फलित झालेलं स्त्रीबीज जे आता विभागू लागलेलं आहे, त्याच्या पेशीचं विभाजन होत आहे आणि पाच दिवसापर्यंत विभाजन झालेलं जे फलित स्त्रीबीज असतं, ज्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात, तर ते म्हणजे भ्रूण. असं असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी किंवा टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाचा वापर करणारे डॉक्टर्स म्हणतात. पण I C M आरचे हे गाईडलाईन्स आहेत. I C M आरचे I R T sorry A R T I C M आरचे A R टीला दोन हजार पाचमध्ये जे गाईडलाईन्स आहेत त्यानुसार भ्रूणाची व्याख्या ही पाच दिवसापर्यंत आहे बीजफलित झाल्यापासून. पण भारतामध्ये गर्भलिंग निदान प्रतिबंधक जो कायदा आहे म्हणजे गर्भ राहण्याच्या पूर्वी प्री कन्सेप्शन आणि पोस्ट कन्सेप्शन दोन्ही वेळा लिंग निदान करणं आणि गर्भपात करणं याच्या विरोधात जो कायदा आहे, ज्याला P C P N D T act म्हणतात, त्यांच्या मते भ्रूणाची व्याख्या आहे बीजफलन झाल्यानंतर छप्पन दिवसापर्यंत. म्हणजे ए आर टीवाल्यांना I C M आरचे गाईडलाईन्स आहे पाच दिवसापर्यंत भ्रूण, P C P N D T ॲक्टनुसार भ्रूणाची व्याख्या आहे छप्पन दिवसापर्यंत. मग एकाच देशामध्ये भ्रूणाच्या दोन व्याख्या वेगवेगळ्या कशा राहू शकतात, हा नैतिक मुद्दा अनेक जण उपस्थित करतात आहे. नंतर I C M आरचे जे गाईडलाईन्स आहेत भ्रूणाच्या बाबतीत आणि ए आर टी टेक्निकच्या बाबतीत, त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही की हे जे भ्रूण उरतात त्याच्यावरती एम्ब्रिओनिक स्टेम सेल रिसर्च, म्हणजे जे भ्रूण उरलेले आहेत त्यांच्यावरती मूळ पेशीचं संशोधन करावं की नाही करावं, I V F तंत्रज्ञानातनं जे एक्स्ट्रा एम्ब्रिओज किंवा भ्रूण तयार होतात त्यांच्या पेशींचा वापर संशोधनासाठी करावा का, या बाबतीत कुठलीही मार्गदर्शक तत्व नाही आहेत आणि त्यामुळे त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. आता भारतामध्ये I V एफचं किंवा टेस्ट ट्यूब बेबीचं लीगल स्टेटस काय आहे ते थोडंसं आपण बघूया. भारतात अजूनही याचा स्पष्ट कायदा नाही. फक्त I C M R, Indian Council of Medical Research, जी गव्हर्नमेंटची ऑटोनॉमस बॉडी आहे, त्यांचे काही गाईडलाईन्स आहेत, पण स्पष्ट कायदा नाही आणि त्यामुळे त्या गाईडलाईन्सचा कसाही वापर होऊ शकतो, कसंही त्याचं इंटरप्रिटेशन करून, कारण कायदा नाही आहे. तर त्यामुळे भारतामध्ये ही जी I V F industry आहे ही टोटली अनरेग्युलेटेड आहे, कोणाच्याच नियंत्रणाखाली नाही. जागोजागी एका दिवसात I V F centre उभे राहतात. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये I V F clinics हे भारतामध्ये वाढतात आहेत. ते कोणू कोणी सुरू करावे, तिथे काय सोयी असाव्यात, याच्याविषयी काही गाईडलाईन्स नाही आहेत.
आणि त्यामुळे कुठल्याही खोलीमध्ये, कुठल्याही बिल्डिंगमध्ये बोर्ड लागला जातो एका रात्रीतून की इथे आता आम्ही I V F centre सुरू केलेलं आहे. त्यामुळे ही इंडस्ट्री भारतामध्ये प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे ही इंडस्ट्री भारतातली प्रचंड वाढलेली आहे. त्याच्यावरती काही रेग्युलेशन नाही, अनियंत्रितपणे त्याचं वाढ झालेली आहे आणि त्याचं व्यावसायिकरण झालेलं आहे. आणि त्यामुळे जगभरातल्या दाम्पत्यांना ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांच्यासाठी भारत हे रिप्रोडक्टिव्ह किंवा फर्टिलिटी प्रजननासाठी एक उत्तम मेडिकल टुरिझमचं केंद्र बनलेलं आहे. आणि भारतामध्ये बेबी मेकिंग बिझनेस हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढणारा सध्या धंदा सुरू आहे. भारताला जगामध्ये I V F सेंटरचं मक्का म्हटलं जातं. मुस्लिमांचं मक्का मदिना जे पवित्र तीर्थक्षेत्र आहेत, तसं I V एफच्या क्षेत्रामध्ये भारताला Mecca of I V F centre मानलं जातं. कारण काय, तर भारतामध्ये हे तंत्रज्ञान अतिशय सोपं पद्धतीने काही विशेष कायद्या कानून कशाचं बंधन न येता अवेलेबल केलं जाऊ शकतं. भारतामध्ये अतिशय स्वस्त ट्रीटमेंट मिळते. आणि भारताचं अजून एक वैशिष्ट्य की भारतामध्ये तंत्रज्ञान आणि मॅनपॉवर, ट्रेंड मॅनपॉवर, अगदी अद्ययावत तंत्रज्ञान आणि अद्ययावत ट्रेनिंग झालेली डॉक्टर मंडळी, लॅबॉरेटरीची मंडळी, तंत्रज्ञ मंडळी अवेलेबल आहेत. आणि त्यामुळे भारतामध्ये खूप मोठा I V एफसाठी टुरिझम होत आहे. बेबी मेकिंग कंट्री म्हटलं जातं भारताला. आता काही जणांनी हा प्रश्न विचारायला सुरुवात केला की I V F तंत्रज्ञानाने जी मुलं जन्माला आलीत त्यांच्या प्रजनन क्षमतेचं काय? What about the fertility of I V F born people? आणि त्याचं उत्तर पॉझिटिव्ह आहे. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी ही जी जगातली पहिली test tube baby Louisa Brown, ती आता आई झालेली आहे. आणि तिची सख्खी बहीण, तिची लहान बहीण नाताली, जी पण टेस्ट ट्यूब बेबी प्रक्रियेद्वारे तिचा जन्म झाला होता, तिला पण स्वतःची दोन मुलं आहेत. आणि त्यामुळे हे आशादायक चित्र आहे की टेस्ट ट्यूब बेबीने जरी ह्या प्रक्रियेने त्या मुलाचा किंवा मुलीचा जन्म झाला तरी त्यांची प्रजनन क्षमता मात्र नॉर्मल राहते आणि त्यांना पुढे मुलबाळ होऊ शकतं.
ही ती जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी. तान्हं बाळ आपण बघितलं, नुकतंच जन्मलेलं बाळ लुईसा ब्राऊन आपण बघितली आणि आता आई झालेली लुईसा ब्राऊन आपल्या ह्या चित्रामध्ये दिसते. एवढा काळ गेलेला आहे, तंत्र विकसित होत आहे. अजून अजून पुढच्या युगामध्ये मला असं वाटतं की अजून तंत्रज्ञान विकसित होत जाईल. आणि खरंच काही जोडप्यांसाठी ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांच्यासाठी हे वरदान आहे. पण उठसूट टेस्ट ट्यूब बेबी करणं आणि टेस्ट ट्यूब बेबी केलं म्हणजे शंभर टक्के यश मिळतंच या भ्रमामध्ये कोणीही राहू नये. त्याचेही धोके असू शकतात, त्याच्यातही अडचणी निर्माण होऊ शकतात. तर ह्या सर्व गोष्टींचं भान ठेवायला पाहिजे आणि हे भान ठेवूनच तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. तंत्रज्ञान हे माणसाच्या उपयोगी पडू शकतं जर ते वापरणारा आणि त्याचा वापर करून घेणारा त्यांनी जर योग्य त्याच्या बाबतीत माहिती घेतली आणि नीट भान ठेवलं तर. तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. वंध्यत्वाच्या माहितीविषयी मी सांगितलं की ज्या जोडप्यांना मुलबाळ होत नाही, खरंच ते फार दुःखी असतात, त्यांना वंध्यत्वाविषयी माहिती सांगा. आणि हे जे नवीन तंत्रज्ञान मी तुम्हाला सांगितलेत की एग फ्रीजिंग आहे, क्लोनिंग आहे, सरोगसी आहे, नंतर टेस्ट ट्यूब बेबी आहे, या तंत्रज्ञानाविषयीसुद्धा योग्य पद्धतीची माहिती इतरांना देण्याचा प्रयत्न करा.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.